कोरोना महामारीत शेतकरी आणि शेतमजूर पालकांच्या पाल्यांना शैक्षणिक वाटचालीत अडचणी होऊ नयेत यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या प्रयत्नातून गेल्या तीन वर्षांपासून विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्याचे महान कार्य तडीस नेले जात आहे. याही वर्षी दत्तात्रय पोद्दार यांच्या अथक परिश्रमातून एका अनामिक व्यक्तीकडून शालेय विद्यार्थ्यांना वह्या प्राप्त करण्याचे मोलाचे कार्य झाले. सदर प्राप्त वह्यांचे वाटप जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना करण्याचे उल्लेखनीय कार्य मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत संपन्न झाले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या हाजराबी बागवान यांच्या सूत्रसंचालनातून सुरू असलेल्या वह्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती अक्कलकोट येथील शिक्षण विभागातील मैंदर्गी बीटचे विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांच्या यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच करजगी केंद्राचे केंद्र प्रमुख पुजारी सर, मंगरुळ केंद्राचे केंद्र प्रमुख शिंदे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पदवीधर शिक्षक दिनकर भारती यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर मान्यवरांचे आदरातिथ्य करण्याचे कार्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगर करून करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना सर्व मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. केंद्रप्रमुख शिंदे यांनी सदर प्रसंगी शाळेचे रूप पाहून आपण स्वतः प्रसन्नतेच्या डोहात बुडलो असल्याचे मत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी एकंदरीत शाळेचे कार्य सगळ्यांपुढे व्यक्त केले. आपले मनोगत त्यांनी याही पुढे आपण सर्वजण मिळून प्रयत्न करून शाळेचे नाव राज्यस्तरावर नेऊ असा मानस व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की दत्तात्रय पोद्दार यांच्याकडून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होत असलेल्या प्रयत्नांसाठी कितीही आभार मानले तरी कमीच आहेत. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बिराजदार, उपाध्यक्षा रुपाली म्हेत्रे, कन्नड शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा भाग्यश्री डोंगराजे, उर्दू शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कासिम बोरगाव, हाजी मलम पटेल उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे हनुमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, अनिता काटकर, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, राजेश्वरी सोलापुरे, बसवराज उमराणीकर, सुनील सवळी, यल्लप्पा इटेनकर, इरण्णा बसरगाव, लक्ष्मण चिकळली, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका माडीघर, सौ बागवान, सय्यद सर आणि तिन्ही माध्यमांचे विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.